एक महिन्याभरापूर्वी देखील आपण
मनसे शिवसेनेच्या युतीची नांदी आहे काही?
नाही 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 मला एक सांगा की तुम्ही एकनाथ शिंदे यांचे दूत म्हणून यावेळेस दोनदा आलेला आहात.
तुम्ही पडद्यामागे तुम्ही खूप भेटी करून आलात.
एकनाथ शिंदे येत आहेत, राज ठाकरेंबरोबर त्यांची डिनर डिप्लोमसी असं कळतंय, काय अधिक माहिती द्याल?
आधी आधी प्रथम मी खुलासा करतो की मी कुर्ल्याच्या कार्यक्रमामध्ये होतो, तिथं मला निरोप आला की इथं तातडीनं साहेब येत आहेत, इथं या म्हणून म्हणून मी इथं आलेलो आहे. आणि मागच्या वेळी दोन वेळा मी कशासाठी आलो हे मी जाहीरपणानं सांगितलेलं आहे की एकदा विश्व मराठी संमेलनाला राजसाहेब आलेले होते आणि नुसत्या फोनवरच्या निमंत्रणानं आले होते, त्यांचे आभार मानण्यासाठी आलो होतो. आणि परवा जे बँकेच्या बाबतीमध्ये जो काही आता हसताय कशाला,
आगामी काळात सर काही असं होऊ शकतं का?
नाही उदयजी, तुम्ही म्हणताय की तातडीने तुम्ही आलात,
कारण ज्या पद्धतीने
महापालिका निवडणुका आहेत, पडद्यामागे काय घडामोडी घडतात,
तुम्हाला तातडीने बोलवून घेतलं आहे, की ही पूर्वनियोजित बैठक आहे की तातडीची बैठक आहे? आणि असं काय तातडीचं झालेलं आहे की एकनाथ शिंदेना राज ठाकरेंना भेटावं असं वाटतंय?
मला मला ट्रॅफिक ट्रॅफिक जाम होणार आहे, मला जाऊन आत बघू दे, विचारू दे, मग मी तुम्हाला सांगतो ना.
नाही, असं तातडीचं कारण काय आहे की म्हणजे तातडी
काय नेमकं युती युतीची बोलणी झाली आहेत का?
तातडीचंच तातडीचंच कारण मी तुम्हाला पाहिजे तर कार्यक्रम दाखवतो. मी पनवेलला कार्यक्रमामध्ये होतो, जाधव साहेबांबरोबर माझं बोलणं झालं, तेव्हा देखील मी कुर्ल्यामध्ये होतो. मला आता इथे सांगण्यात आलं की इथे शिंदे साहेबांचा आदेश आला, त्याच्यामुळे मी इथं आलेलो आहे, शिंदे साहेब इथं पोहोचणार आहेत.
पण मनसे शिवसेना युती होणार का येणाऱ्या महापालिका स्थानिक स्वराज्य निवडणुकांची पूर्वी?
पण आपल्या चेहऱ्यावरचं जे हास्य आपल्या
नाही ना, मी हसलो एवढ्यासाठीच, आता जे मला प्रश्न विचारले जात आहेत त्याच्यामुळे मी हसलो.
हे स्मित हास्य म्हणजे एकूणच युतीची नांदी आहे का स्मित हास्य?
आणि आता कसलं हास्य आहे मला माहित नाही, पण मला जाऊन चर्चा करून जी काही चर्चा होईल ती मला तुम्हाला सांगावी लागेल.
आगामी काळात हे दोघं
गेले खूप वर्ष
नाही नाही पण
एकत्र आले तर
अनेक
फक्त नाही
कशा काय
जे आहेत
नाही पण
तुम्ही कशावर
मराठी माणूस
तुम्ही बघा,
हे जर एकत्र आले तर
प्रयत्नशील होता
तुम्ही प्रत्येक वेळी म्हणताय,
नक्कीच ताकद वाढेल.
शिवसेना मनसे
पहिल्या वेळेस जेव्हा आलात त्यावेळेसही म्हणालात की सदिच्छा भेट आहे, बराच वेळ चर्चा चालली, आताही म्हणतात की कदाचित सदिच्छा भेट असेल, तर असं एवढी
बूम खाली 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 हा तोंडावर आहे.
नाही, मला असं वाटतं की मला मला असं वाटतं की शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब जर स्नेहभोजनासाठी राजसाहेबांकडे येत असतील तर याच्यामधनं राजकीय अर्थ निघू शकतात असं मला मला पण मान्य आहे, पण ते स्नेहभोजनासाठी येत आहेत, त्यांना
सदिच्छा का निर्माण होते?
आनंद होईल का सर एकत्र हे दोघंही जर तुम्ही
नाही पण कोणावर कोणावर
नाही आनंद आनंद नक्कीच होईल ना.
एकत्र आलात?
आनंद राजसाहेबांसारखी व्यक्ती जर शिंदे साहेबांबरोबर एकत्र येऊन भविष्याच्या राजकारणामध्ये जर एकत्र आले तर आनंदच होईल.
नाही पण काही मित्र पक्षांवर दबाव आणणं
पण हे हे नाही नाही पहिली गोष्ट
महायुती
असंही असू शकतं.
एक एक मिनिट, ह्याच्यामध्ये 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 सगळे अधिकार महायुतीचे जे आहेत ते भाजपकडनं देवेंद्रजी ठरवतात, आमच्याकडनं शिंदेसाहेब ठरवतात आणि मनसेकडनं राजसाहेब ठरवतील.
सोबत युती होईल का फक्त शिवसेना आणि मनसे युती होणार?
त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की आधी स्नेहभोजनाला साहेब येऊ देत, त्यांची चर्चा होऊ देत आणि ती चर्चा जी काय होईल ते स्वतः साहेब तुमच्याशी बोलतील, राजसाहेब बोलतील.
असा अशा पद्धतीची एक सध्या चर्चा आहे.
युती फक्त शिवसेना मनसेची असणार का महायुतीमध्येच मनसे येणार?
हो, पण मनसेच्या बरोबरच्या युतीसाठी साहेब इथे येत नाहीत, स्नेहभोजनासाठी येत आहेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की राजसाहेबांचे आणि साहेबांचे संबंध हे काय मी आल्यामुळं जवळ आलेले नाही आहेत.
दोन्ही दोघंही शिवसैनिक म्हणून पूर्वीपासून काम करत होते, त्याच्यामुळे त्या त्यांच्या संबंधातला स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि स्नेहभोजनाच्या टेबलवर जी काही चर्चा होईल या दोघांना जर तुम्हाला सांगायचं वाटलं नक्की सांगतील ते.
नाही, पण तुम्ही आणि राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेंनी मिळून आजचा दिवस ठरवलेला दिसतोय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजप कुठेतरी एकत्र येणार आहे, त्यामुळे कुठेतरी हा दबाव तंत्राचा वापर आहे अशी एक चर्चा सध्या
नाही नाही दबाव
तुम्ही
राजकीय वर्तुळात सुरू आहे.
दबाव दबाव तंत्र आणि मला असं वाटत नाही की याच्यामध्ये काय आहे. जेव्हा शिंदे साहेब अगदी खुल्या दिलानं राजसाहेबांकडे जेवायला येत आहेत, याच्यामध्ये राजकीय दबावाचा काय विषय आहे?
हम्म.
माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते वीस दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी देखील राजसाहेबांना भेटायला आलेले होते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की याला राजकीय
नाही, पण मध्यंतरी राज ठाकरेंकडून त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत एक विधान आलं होतं की लोकसभा विधानसभा निवडणुकीत महायुतीत जो मनसेचा सहभाग होऊ शकला नाही तो एकनाथ शिंदेमुळे होऊ शकला नाही, असं त्यांचं विधान होतं.
आता बघा मला काय म्हणायचं आहे की शिंदे साहेब इथं आता स्नेहभोजनाला येत आहेत, राजसाहेबांच्या घरी येत आहेत, त्याच्यामुळे आता ह्या बातमीवर काय खुलासा द्यायचा, कारण साहेब स्वतः इथं येत आहेत शिंदे साहेब.
हम्म.
आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की स्नेहभोजनाला जी काही चर्चा होईल त्यांना असं वाटलं की तुम्हाला सांगावं ते नक्की सांगतील, तो अधिकार मला नाही.
बरं,
सेनेचा एक पाऊल पुढे म्हणायचं का, जे काय कटुता मागच्या काळात आली होती, मागच्या काळात जी काय कटुता आली होती ती आता दूर होण्यासाठी एक पाऊल पुढे आता आपल्याकडून टाकलं जातंय का?
स्नेहभोजनामध्ये मेन्यू हा राजकीयच असणार आहे.
आता मनसे महायुतीमध्ये पाहायला मिळेल का?
मला असं वाटतं की ट्रॅफिक आता पूर्ण जाम झालेला आहे
आज मंगळवार आहे, युतीचा श्री गणेशा आजच
आज होणार.
ना.
मनसे शिवसेना.
आता मला मला पहिलं मंगळवारी आता मंगळवारचा युतीचा श्री गणेशा व्हायचा आहे किंवा सगळी भेट चांगली व्हावी ही विघ्नार्थाला आमची प्रार्थना आहे.
हा
आणि ती त्यांची भेट ही वैयक्तिक देखील भेट असू शकते, स्नेहभोजनाची भेट असू शकते.
बरं,
मी सविस्तर असं सांगितलं की त्यांना त्याच्यामध्ये वाटलं तुमच्याशी बोलायचं नक्की बोलतील.
okay, yes yes yes, okay.